अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, 17 सप्टेंबर मंगळवार. खरं तर आज असणारा मंगळवार हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती आहे की आज अनंत चतुर्दशी आहे आणि त्यासोबत आज भाद्रपद महिन्यातील पौर्णिमा तिथी आहे, ज्या पौर्णिमेला आपण पौष्टपदी पौर्णिमा असं देखील म्हणतो. आजचा हा दिवस उपाय आणि सेवा करण्यासाठी विशेष महत्त्वाचा आहे, कारण दोनही शुभयोग एकाच दिवशी आलेले आहेत. आजचा योग हा अत्यंत दुर्मिळ योग आहे. आज करावायचे बरेचसे उपाय आणि बऱ्याचशा सेवा ह्या मागच्या काही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत. मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या याच पौर्णिमा तिथीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज संध्याकाळी आपल्याला आपल्या घरात कापूर सोबत या काही वस्तू जाळायच्या आहेत आणि या वस्तूंचा धूर आपल्याला आपल्या घरामध्ये करायचा आहे. जर आज पौर्णिमा तिथीला कापरासोबत या वस्तू तुम्ही आपल्या घरात जाळल्या आणि या वस्तूंचा धूर तुम्ही केला तर तुमच्या घरामध्ये असणारी सगळी नकारात्मक शक्ती त्या कापरासोबत जळून जाईल. आणि जेव्हा सगळी नकारात्मकता संपून जाईल, जेव्हा सगळी नकारात्मकता जळून जाईल, तेव्हा घरामध्ये सकारात्मकता येईल. घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर यांची प्राप्ती होईल. सतत कामात येत असणारे अडथळे दूर होतील. सतत घरात येत असणारा आजारपण नष्ट होईल. तुमच्या घराला किंवा घरातील कुठल्याही सदस्याला कुणाची नजर लागलेली असेल तर त्या नजरबाधेतून तुमची, तुमच्या घराची आणि घरातील प्रत्येक सदस्याची मुक्तता होईल. बघा, मी नेहमी सांगत असते की दररोज जसं आपण नित्यसेवा करतो त्या नित्यसेवेमध्ये रोज एक तरी वडी जर कापराची तुम्ही घरामध्ये जाळायला सुरुवात केली, घरात कधीही कुठलीही नकारात्मक शक्ती राहणार नाही, कुणीही तुमच्या घरावरती बाधा करणार नाही, कुणीही तुमच्या घराला नजर लावणार नाही. कापूर ही अशी गोष्ट आहे जी एका सेकंदात, एका क्षणात कितीही मोठी नकारात्मक शक्ती असेल तर ती शोषून घेते. पण आपण इतके बिझी असतो की आपल्याला या गोष्टी किंवा आपल्याला हे उपाय करायला बराच वेळा वेळ मिळत नाही. मग जेव्हा विशिष्ट तिथी आणि विशिष्ट मिती असते अशा वेळी तरी आपण हे उपाय किंवा ह्या सेवा केल्या तरीही त्याचा आपल्याला खूप चांगला अनुभव येतो, खूप त्याचा आपण म्हणू की खूप जास्त त्याचा लाभ होतो. आता आज असणारी ही जी आज असणारी ही जी पौर्णिमा तिथी आहे, या पौर्णिमा तिथीला आपण जर आज हा उपाय केला तर नक्कीच तुमच्या घरामध्ये त्याचा असंख्य पटीने तुम्हाला लाभ होईल. अमावस्या असेल, पौर्णिमा असेल, चतुर्थी असेल किंवा एकादशी असेल, या विशिष्ट तिथीला विशिष्ट मितीला जरी आपण हे काही उपाय केले ना तरीही आपल्या घरामध्ये, आपल्या घरातील प्रत्येक सदस्यामध्ये त्याचा खूप म्हणजे खूप चांगला अनुभव येतो.
बघा, आपल्याला हा जो उपाय आहे हा संध्याकाळी एक 6च्या पुढे रात्री 12च्या आत कधीही करता येणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या उपायासाठी आपल्याला भीमसेनी कापूर असणं आवश्यक आहे. भीमसेनी कापूर जे आहे ते नॅचरल कापूर असतं आणि जे गोलवाला आपण कापूर घेतो ना ते केमिकलयुक्त कापूर असतं. जे कापूर घरात रोज अगदी वर्षभर जाळलं तरी अनुभव येत नाही, पण जेव्हा भीमसेनी कापूर जाळायला सुरुवात करतो तेव्हा अगदी 24 ते 48 तासांच्या आत त्याचा अनुभव यायला सुरुवात होते. मी नेहमीच सांगत असते की कापूर घेताना जो आपला भीमसेनी कापूर असतो तोच घ्या, कारण भीमसेनी कापूर हे क्षणात निगेटिव्हिटी शोषतं, तर जे गोल कापूर असतं यामध्ये नकारात्मक शक्ती शोषण्यासाठी खूप वेळ जातो. ठीक आहे, आता आपल्याला सगळ्यात पहिले 2 ते 4 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. जे मातीचं भांडं असतं किंवा मातीची पंटी असते किंवा ज्यात नेहमीच तुम्ही कापूर जाळता ते भांडं तुम्हाला घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिले तुम्हाला एक चिमूटभर काळे किंवा पांढरे तीळ घालायचे आहेत. ठीक आहे, त्याच्यावरती तुम्हाला कापराच्या 2 वड्या घालायच्या आहेत. यावरती तुम्हाला एक चिमूटभर, अगदी आपल्या हाताच्या एका चिमटीत मावेल एवढी पिवळी मोहरी त्याच्यावरती सोडायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अख्ख्या फुलवाल्या असणाऱ्या 5 लवंगा ठेवायच्या आहेत. अख्खे जे हिरवे वेलदोडे असतात व्यवस्थित हिरव्या रंगाचे, ज्याला वेलचे किंवा इलायची असेही म्हणतो, हे हिरवे वेलदोडे तुम्हाला 5 घ्यायचे आहेत आणि ते देखील तुम्हाला यावरती ठेवायचे आहेत. आता यावरती तुम्हाला एक अर्धा चमचाभर तूप घालायचं आहे. त्यानंतर पुन्हा वरती कापराच्या वड्या घालायच्या आहेत. आता हा कापूर तुम्हाला घराच्या देवघर म्हणजे आपल्या घरामध्ये जे देवघर आहे या देवघराच्या समोर किंवा घरातील ईशान्य दिशेला किंवा जे मुख्य प्रवेशद्वार आपल्या घराचा जो मेन उंबरठा असतो या उंबरठ्याच्या समोर तुम्हाला हे जे कापूर आहे हे कापूर म्हणजे त्या भांड्यामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला हे जाळायचं आहे. बसण्यासाठी एक आसन घेऊ शकतात. जसं हे पेटायला लागेल, जसं यातून एक अग्नी प्रज्वलित व्हायला सुरुवात होईल, याचा धूर व्हायला सुरुवात होईल, यामध्ये घातलेल्या वस्तू तडतडायला लागतील, तसं यामध्ये तुम्हाला 7 अख्ख्या तेजपत्ता घालायच्या आहेत, ज्याला आपण तमालपत्र असं म्हणतो. खड्या मसाल्यामध्ये आपण जे तमालपत्र घेतो ह्याच तमालपत्रा 7 तमालपत्र घ्यायचे आहेत. प्रत्येक तमालपत्रावरती तुम्हाला ओम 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 हे हळदीने लिहायचं आहे. एक तमालपत्र घेतलं ओम, दुसरं तमालपत्र घेतलं हळदीने ओम, तिसरं तमालपत्र हळदीने ओम, अशा 7ही तमालपत्रांवरती ओम ओम लिहायचं आहे. आणि जेव्हा ही अग्नी प्रज्वलित होईल तेव्हा एक एक तमालपत्र त्या अग्नीमध्ये तुम्हाला सोडत स्वाहा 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 हे म्हणायचं आहे. जेव्हा हे सगळं पूर्ण प्रज्वलित होऊन पूर्ण याची राख होईल, ही राख थोडीशी थंड किंवा शांत होईल, तेव्हा यामध्ये थोडंसं गोमूत्र घालायचं आहे, थोडं शुद्ध पाणी घालायचं आहे आणि घराच्या समोर अंगण असेल, ओटी असेल, जो भाग असेल तिथे हे थोडंसं असं तीर्थस्वरूप शिंपडायचं आहे.
<clears throat> बघा, हा उपाय केल्यानंतर अगदी 24 तासांच्या आत अनुभव येईल. घरातील नकारात्मकता संपून घरात सकारात्मकता येईल. घरातील अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाऊन घरात लक्ष्मीची प्राप्ती होईल. घरातील आजारपण, कलह किंवा तुमच्या घरामध्ये सतत एकमेकांशी असणारी वाद, भांडणंही संपतील आणि तुमच्या घराची जी परिस्थिती, घराची जी घरामधील वातावरण जे आहे ते पवित्र होईल, परिस्थिती सुधारायला लागेल. घरातील प्रत्येक सदस्याच्या आयुष्यामध्ये या एका उपायाचा असंख्य पटीने लाभ होईल. कारण ज्या वस्तू तुम्हाला सांगितलेल्या त्या सगळ्या नकारात्मकता संपवणाऱ्या, निगेटिव्हिटी संपवणाऱ्या वस्तू आहेत. जेव्हा या सगळ्या वस्तू एकत्रित तुम्ही घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर किंवा घराच्या देवघरासमोर तुम्ही ह्या जाळाल, त्यातून जी अग्नी, त्यातून जो धूर तयार होईल, त्यातून जी ऊर्जा तयार होईल ती तुमच्या घरामध्ये सकारात्मकता आणेल आणि तुमच्या घरामध्ये असणारी सगळी नकारात्मक शक्ती, नकारात्मक ऊर्जा घराच्या बाहेर काढेल. मुलांच्या कामात येत असणारे अडथळे या एका उपायाने दूर होतील आणि तुमच्या घरामध्ये भरभरून यशाची प्राप्ती होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा.